भव्य मिरवणूक सोहळा. स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, विचारवंत, कवी, प्रबोधनकार, जगविख्यात साहित्यिक डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता, स्थळ साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे चौक. तसेच मिरवणुकीत सामील होणाऱ्या तमाम नागरिकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सुरेश अप्पा पाटोळे, प्रदेशाध्यक्ष, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना.
D J Asif S K K K K.